अच्छा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रेल्वे या टॉपिकचा एकदम अवघड, थोडाफार अवघड, थोडाफार सोपा असा क्वेश्चन आहे. एक गाडी चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने निर्धारित ठिकाणी सहा तासात पोहोचते. बघा, लक्ष द्या, एक गाडी आहे, तासी किती किलोमीटर वेगाने? चाळीस किलोमीटर वेगाने. निर्धारित म्हणजे एखाद्या ठरलेल्या ठिकाणी सहा तासात राईट वेळेवर पोहोचते. जर तेच अंतर पाच तासात करावे पूर्ण करावयाचे असल्यास वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल? बघा, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, चाळीस किलोमीटर वेगाने जर गाडी आपण निघून गेलो आपल्या निर्धारित ठिकाणी म्हणजे आपल्या निश्चित ठिकाणी, तर आपण सहा तासामध्ये जाऊन पोहोचतो. जर आपल्याला तेच अंतर समजा पाच तासात पोहोच करायचं असेल तर आपल्या पूर्वीच्या वेगापेक्षा वेग वाढवावा लागेल. मग वेग वाढवावा लागेल तर नेमका किती वाढवावा लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचं उत्तर कसं काढायचे तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहे अठ्ठेचाळीस, साठ, आठ, बारा. नेमकं काय आहे तर याचं उत्तर सोडवायचं कसं? सुरुवातीचा वेग किती आहे? चाळीस किलोमीटर. किती तास लागतात? सहा तास लागतात. किती लागतात? सहा तास. आपल्याला आपल्याला लक्ष द्या, किती तासात त्या ठिकाणी जाऊन पोहोचायचे? पाचच तासात पोहोचायचे. मग याला पाच न भाग द्यायचे. पाच एक पाच, पंचे अठ्ठेचाळीस, आठ गुणिले सहा काय ना अठ्ठेचाळीस. बघा, आपलं उत्तर अठ्ठेचाळीस आलं म्हणून पहिला पर्याय गोल करायचा नाही. आपलं उत्तर अठ्ठेचाळीस नाहीये, व्यवस्थित लक्ष द्या. अठ्ठेचाळीस आलं की खूप विद्यार्थी लगेच आल्या आल्या उत्तर गोल करतात. इथं धोक्याचं वळण आहे, पहिलं वळण धोक्याचं. बघा, उत्तर अठ्ठेचाळीस आलं, पहिला पर्याय अठ्ठेचाळीस आहे, मग उत्तर अठ्ठेचाळीस नाहीये. आपलं उत्तर काय आहे बघा, सुरुवातीचा वेग किती होता? चाळीस किलोमीटर या वेगाने निर्धारित ठिकाणी सहा तासात पोहोचते. जर तेच अंतर पाच तासामध्ये पूर्ण करायचे असल्यास वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल? म्हणजे हा वेग अठ्ठेचाळीस आहे, तो सध्याचा आहे, आत्ताचा वेग आहे. मग सुरुवातीचा वेग ह्याच्यातून काय करायचे? मायनस करायचे. ह्याच्यातून चाळीस मायनस करा, आपला वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढला? तर त्याचं उत्तर आहे आठ. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर किती विद्यार्थी मित्रांनो? तीन. चला बघा, याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन. व्यवस्थित लक्ष द्या, पुन्हा पुन्हा हा प्रश्न बघा, लक्ष द्या, महत्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला सोडवता आला पाहिजे. नक्की तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल. समजला का सर्वांना? समजला असेल तर.